मराठी hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
वेळ संपून गेल्यामुळं वाघ म्हणत नव्हता. पक्षी ही सुस्वरे आळविती. आहेत का पाखरायला स्वर? रामायणातल्या एका पुराणामध्ये, रामायणातला प्रसंग एका पुराणात पाहिला. विहंगम भय व्याप्त सुधाना यज्जायते कृतुंजनो भयभासाना वृष्णिर्भवयत जाय कृतो भव जायन्ते कोकिल कंठी यज्जायेता वसंत ऋतुयं भवंजना वसंत ऋतुयं भवंजना वसंत ऋतुयं भवंजना. या विश्वाच्या पाठीवर गाणारा एकच पक्षी, तिला कोकिळा म्हणतात. तिनं पण शहाणपणा केल्यामुळं एकाच ऋतूत गाता येते, त्याला वसंत म्हणतात. पण त्यांच्या पाठीमाग सगळे पक्षी स्वरात गात होते. काय संप्रदायाची ताकद असेल, किती ताकद. चला, पंचांगात भेद आहे आजची आणि उद्याची एकादश. स्मार्त आणि भागवत असेल तर भागवत धरतात वारकरी माणसं, तिथं स्मार्त आणि भागवत दोन्ही शब्द नाहीत. मी कोण्या दिवशी सांगू? मग मात्र सप्ताह कमिटीचे जे आयोजक आहेत, हे विश्वस्त, हे सगळ्या जणांनी आचार्याला सांगितलं तुझा दोष नाही, आम्ही सांगतो ते कर आता. मग पंचांग बोलून घेतलं. दोन्ही पंचांग, एक तर जवळच होतं सोलापूरचं पंचांग, पंढरपूर जवळ आहे ना, घोडं पाठीलन पंचांगाला आणला. त्यांनी सांगितलं बहुकरण भेद. आता वेगात सांगतो कारण वेळ फार झालाय आणि हे सगळं गणित करून मी एकादश काढली, तुम्ही उद्याची धरा. दुसऱ्या पंचांगकर्त्याचा निरोप आला, मी सुद्धा गणित करूनच एकादशी काढली, तुम्ही परवाची धरा. आता एकादशी पुस्तकात लिहिलेली आणि पंचांग हे पुस्तक आहे. पुस्तक विकणाऱ्याला एकादशीचा काही संबंध नसतो. आपण कीर्तनाच्या डायऱ्या विकत घेतो आळंदीत गाडेकर बुवा, त्या डायरी ज्याच्याकून दुकानदाराकून विकत घेतली त्याला सांगितलं तू एखादं कीर्तन करतो का? ते म्हणलं आपल्याला नाही माहित बुवा, फक्त मी डायऱ्या विकतो. त्याला काय संबंध, काय संबंध? आमच्या घरी केळीवाला आलं, घरी म्हणजे दारात, घरी कशाला येईल?
आणि पोरायच्या माईनं डझनभर केळं घेतले. तिला म्हणलं कशाला ग? एकादशीसाठी, उद्याला एकादशी. ते म्हणलं मी उद्या पुन्हा घेऊन येणार आहे, माझे 2-3 मित्र येते, तुमच्या गल्लीत 2-4 गाड्या ऐकतात. म्हणलं का? एकादशीच्या दिवशी तुमचे लोक एकादशी धरते. त्या चौघाला विचारलं तुम्ही धरतात का? हम नाही पकडते बोले, हमारा एकादशीचा काही वादच नाही बोले, हम काय के वास्ते धरायची? अर्धी मराठी अर्धी हिंदी, हे गजा सगळे बोलते ना हिंदीत आपली. हे म्हणले उद्याची धरा, ते म्हणले परवाची धरा. सप्ताह कमिटी जवळच पंढरपूर असल्यामुळं पंढरपुरात एका मठावर पोचली. कशा करता वारकरी व्हायचे बघा. पंढरपुरात पोचल्याच्या नंतर त्या मठावर गेल्याच्या नंतर तो मठ झाडणारा एक सेवक होता, त्यानं प्रणाम केला, पाय धुवायला पाणी दिलं, बसायला टाकलं आणि विचारलं काय काम आहे? काय नाही, महाराज कुठे गेलेत? 4 दिवसापासून बाहेर गेलेत. कधी येतील? पत्ता नाही. फोन नंबर बंद आहे. नव्हतेच ना फोन तर. बर, काय काम आहे दादा? काय नाही, महाराजाकडे काम होतं. मला सांगून जाणं, मी आल्यावर सांगतो. आल्यावरचा विषय नाही रे बाबा, उद्या सकाळचा विषय. काय विषय? पंचांगात एकादशा 2 आल्यात, उद्याची धरायची का परवाची? ते म्हणले मग एकादशीची विचारायची ना, मग महाराजाची काय गरज आहे? सप्ताह प्रमुखातले श्रीमंत माणसं होते ते सप्ताह प्रमुख कमिटीतले. तशा 40-50 वर्षापूर्वी 10-12 हजार लोक जेव घालीत होते त्या अर्थी ते किती मोठी माणसं असतील कल्पना करा ना. 72च्या दुष्काळात मिलू बरबडे खाल्लीत माणसाने, तर 40-50 वर्षापूर्वी काय परिस्थिती असेल? श्रीमंत लोक होते. ते म्हणले डोकं खराब झालं का? भाकरी खाण्यासाठी तू हे मठ झाडतोस आणि तू आम्हाला शिकितू. महाराज काय करायची? मी एकादशी सांगतो. ते म्हणला दादा राग येऊ देऊ नका, तुम्हाला फक्त एकादशी उद्याची धरायची का परवाची इतकीच काळजी आहे ना. आमच्या महाराजावर तुमचा विश्वास आहे ना. मग आमचे महाराज एकादश धरताना पंचांग पाहत नाहीत, काल निर्णय पाहत नाहीत, कोणाला विचारित नाहीत. मग कशी धरते? त्यानं पाळलेलं कुत्रं ज्या दिवशी भाकर खात नाही त्या दिवशी एकादश धरते. पंढरीचा वारकरी कशा करता वारकरी व्हायचे? आमच्या महाराजांनी पाळलेलं कुत्रं ज्या दिवशी भाकरी खात नाही त्या दिवशी महाराज एकादशी धरतात. मग महाराजाची काय गरज आहे तुम्हाला? माझी बी काय गरज आहे? कुत्रं घरी आहे, सांग म्हणा कुत्र्याला एकादशी उद्याची धरायची का परवाची? तसं कसं सांगता येईल? म्हणले सकाळी ब्राह्मी मुहूर्तावर 3:30 वाजता या, 3:30 वाजता कुत्र्याला भाकरी टाकू, त्यानं जर भाकरी खाल्ली तर दसमी आणि नाही खाल्ली तर एकादशी. मुक्कामाला थांबतोत म्हणले. थांबले मुक्कामाला, टाकली कुत्र्याला भाकरी, 2-3 भाकरी कन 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 कुत्र्यानं खाल्ल्या आणि लांबून जाऊन बसलो.
जा म्हणले, गाथ्याचं भजन आटपलं की दशमीचा स्वयंपाक करा, माणसं जीव घाला. त्याच्यातला एक प्रमुख म्हणला, आज कुत्र्यानं भाकरी खाल्ली म्हणून दशमी, आणि उद्या जर खाल्ली तर ते म्हणला मला फाशीवर द्या. खातच नाही म्हणले कुत्रं. कळल तुम्हाला, कळल. त्यानं सांगितलं, अरे कुत्रा हा निषेध प्राणी आहे, कुत्रा किती पवित्र असतंय. अरे कुत्र्यानं नैवेद्य बघू नये म्हणून देवबाप्पा नैवेद्य झाकून नेते, इतकी त्याची दृष्टी वाईट आहे. आपण जेवताना कुत्रं समोर बसवायचं नाही का? कारण कुत्र्यानं अन्न बघितलं की त्याच्या तोंडातून लाळ येत असती, आणि लाळ खाली पडली की ती लाळ वाढणाऱ्याच्या पायाला लागत असती, आणि लाळीमध्ये रॅबीज असतात, जंतू असतात, म्हणून कुत्रं लांब ठेवलं पाहिजे. 50 लाखाची गाडी घेतली, मालक स्टेअरिंगवर बसला आणि मालकाच्या जागेवर कुत्रं बसिलं. बऱ्याच कुत्र्यांना कळत नाही कुत्रं कुठं बसवावं. मी कुत्र्यांना सांगायला, मालकाला कशाला म्हणा, हो ज्ञान नसते कुठं बसवावं म्हणून. निषिद्ध आहे कुत्रं, निषिद्ध. चला एक पुन्हा मुद्दा सांगतो. त्या सप्ताह प्रमुखाने सांगितलं, अरे दादा कुत्रे एकादशी धरतं याबद्दल आम्हाला दुमत नाही, पण शंका आमची अशी आहे, पोट भरण्यासाठी प्रत्येक जीव खातो, पण पोटात अजीर्ण झाल्याच्या नंतर उलटी होत असते, तोंडातून पडलेलं या विश्वाच्या पाठीवर एकच जीव खातो, त्याला कुत्रं म्हणतात. मग इतकं जर कुत्रं बाष्कळ आणि निषिद्ध असेल तर मग ती त्या एकादशी धरते कसं ते सांगूच नका. ती किती निषेध आहे, किती काय आहे ते काही सांगू नका, पण कुत्रं एकादशी धरते. घरी गेले, सांगितलं उद्याची एकादशी, सप्ताह पंगती केल्या, उद्याच्याला साबुदाणा भिजवायचा. हेच सप्ताह संध्याकाळचं कीर्तन आटपल्या पुन्हा पंढरपूरला हजर झाले मठामध्ये. आणि तिथं आल्याच्या नंतर मग कोणी तूप लावलेली पोळी आणली, कोणी भात आणला, कोणी शिरा आणला, कोणी खीर आणली. त्या कुत्र्यापुढे सकाळी टाकल्याच्या नंतर कुत्रं वास सुद्धा घेत नव्हतं. ते कुत्रं होतं सद्गुरू चातुर्मासी महाराजांचं, पंढरपुरातले चातुर्मासी महाराज, सर्वदर्शनाचार्य निवृत्ती बाबा वक्ते यांचा निर्वाळा आहे. मी एक तर वाचून सांगतो, अन्यथा टोकाला गेलेल्या विद्वान माणसाचं ऐकून सांगतो. गाफील माणसाचं कधीच सांगणार नाही, कधीच नाही, कधीच नाही. दृष्टांत संपला. वारकऱ्यांनी संस्कार केलेलं कुत्र, वारकऱ्याच्या सानिध्यात अन्नग्रहण केलेलं कुत्र, वारकऱ्याच्या सानिध्यात सानिध्य लाभलेलं कुत्र, पंचांगकर्त्याचा एकादशीचा वाद मिटवते. हे कुत्र जर इतकं विद्वान असेल तर ह्या कुत्र्यावर संस्कार करणारा वारकरी किती अधिकारी असेल कल्पना करा. म्हणून पंढरीचा वारकरी विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा.
पंढरीचा वारकरी म्हणून देवा मला वारकरी कर. एका वारकरी माऊलीनं गौरीला हात लावल्याच्या नंतर गौरी विठ्ठल म्हणत होती, ही वारकऱ्यांची ताकद आहे. पंढरीचा एका वारकऱ्याने शेला इनला, त्या शेल्यातला धागानं धागा राम राम म्हणत होता कबीरदास. पंढरीचा वारकरी, काय ताकद, किती मोठी शक्ती या वारकऱ्यांची, किती मोठी अफाट शक्ती वारकऱ्यांची. आणि म्हणून देवा मला पंढरपुरातला वारकरी कर. आताचं उदाहरण सांगू तुम्हाला, आताचं 2 मिनिटात, 2च मिनिटात, वेळ नाही घेत. कीर्तन परंपरा उभं राहून ज्यांनी सुरू केली, संत शिरोमणी नामदेवराय, त्या नामदेवरायाची वस्त्राची समाधी नरशीला बांधकाम चालू आहे, 4-5 कोटी रुपयाचं मंदिर चालू आहे. मी 5-6 कीर्तन नेऊन दिले तिथं. काय उपयोग, म्हणजे असं काय मोठाडपण नाही. म्या देणं म्हणजे हौदातला चमच्याभर पाणी बाजूला काढलं, देवी पन्हाळा वाटा आलं आणि मोरी वाटा गेलं, मी कुठं हाऊत आणून दिलं. पण वारकऱ्याची ताकद सांगू, 700 वर्षापेक्षा जास्त झाले नामदेवरायाला. आणि 700 वर्षापूर्वी नामदेवरायानं घातलेला सदरा, ती बाराबंदी असेल, निमस्ती असेल, एका पात्रामध्ये ती तिथं हे करून तिथं वस्त्र समाधी केली ती. आता मंदिराचा जीर्णोद्धार करण्याकरता ती समाधी बाजूला काढली तर नामदेवरायानं स्पर्श केलेला, त्यांची ती पवित्र तनू शरीरानं स्पर्श केलेलं ते वस्त्र जशाला तसं त्याच्यात सापडतंय. तुम्ही कोणी बी 15 दिवसापूर्वी मेलेल्या माणसाचं पुरलेलं मड उकरून काढा, त्याचे कपडे तुम्हाला मातीतून कसे निघतेत बघा. पण 700 वर्षापूर्वी ज्या वारकऱ्याने जगाच्या मालकाचं भजन केलंय त्या भजन करणाऱ्या संत शिरोमणी नामदेवरायांनी अंगात घातलेल्या वस्त्राची समाधी, ती समाधी बाजूला केल्याच्या नंतर ते वस्त्र जशाला तसं सापडतंय. ही वारकऱ्याची ताकद आहे. म्हणून पंढरीचा वारकरी झालेली सेवा माझ्या गणपती बाप्पाच्या चरणी, विघ्नहर बाप्पाच्या चरणी समर्पित करतो. ज्ञानोबाराय, तुकोबाराय, नामदेवराय, चोखोबाराय, नाथबाबा, सावता महाराज, सेना महाराज, अष्टादश संतांना वंदन करतो. हरिभक्तीपरायण गजानन महाराज असतील, बळीराम महाराज असतील, आसाराम महाराज असतील, अंबादास महाराज असतील, भागवत महाराज असतील, आमचे गाडेकर महाराज असतील, आमचे अण्णा असतील, दत्ता अण्णा असतील, विठ्ठल महाराज असतील, आमचे दादा पाटील असतील, आमचे चिलिया बाळ कसावा, याला बाळ झालंय, बाळाला बाळ झालंय, बाळाच्या बापाला बाळ म्हणायचं म्हणल्यावर मरण न गिरगावकर. आमचे ते टोपीवाले धोत्रावाले बाबा
श्रीराम महाराज,
श्रीराम म्हणजे परत नामकरण विधी आता असतोय, पहाट पाहून सोय नामकरण विधीची. <laughs> आवाज लय गोडे.
योगेश महाराज,
आमचे श्रीराम बाबा असतील, योगेश महाराज, सुदाम महाराज आदी करून श्याम महाराज, गजानन महाराज, मच्छिंद्र महाराज, नेहाल महाराज, शहाजी महाराज, सांगत राहा, मयूर महाराज, दीपक महाराज, गणेश महाराज, रवी महाराज, साई महाराज, बाबा महाराज, पंढरीनाथ महाराज, शंकर भगवान, अरे बाबा सर, हा बद्री महाराज, प्रभाकर महाराज, आमचे हे पकवाद वाजिणारे शिवाजी महाराज, वा वा वा, हे समोर बसलेले सगळे मुरलीधर महाराज असतील, गोरक्षनाथ महाराज, योगेश महाराज, कानिपनाथ नाहीत का पुन्हा <laughs> ते महाराज, पुन्हा आमचे लक्ष्मण महाराज आणि आमचे काका, काकाचा बुक्का हाणलाय आज.
योगेश महाराज, श्याम महाराज, गजानन महाराज, परत महाराज, मयूर, दीपक महाराज, गणेश महाराज, रवी महाराज, साई महाराज, बाबा महाराज, अण्णा महाराज, प्रभाकर, मुरलीधर महाराज, गोरक्षनाथ महाराज, शिवनारायण महाराज, लक्ष्मण महाराज, काका महाराज, काका महाराज.
हो ना, पेशी कमी झाल्या काकाच्या. काकाला म्हणत असतो कमी जागा काका, पण काय करा काका लय झालं.
होईल. आणि गोड माणूस आहे. ज्यानं हार घातला ते कोण येत?
सरपंच.
सरपंच. आदरणीय सरपंचांना सुद्धा धन्यवाद. आणि एखाद्याचं नाव विसरलं असेल दादा पाटीलच्या, आमचे बालू आमचेच पाहुणे देवा. इतिनम भूदेवं सकला स्थितो हा चंदनंच महत्पुण्यम पवित्र पापनाशना. तुम्हाला सुद्धा कॅमेऱ्यावाल्याला खरंच घेतलं का मधात मला, तुम्हालाही धन्यवाद. साऊंड सिस्टीम सोमनाथ भाऊची, वा चांगले मस्त लावतोय. त्याचं तोंड पाहून काम असतंय. काय गपळी झळकतीन आपलं तुपलं ओळखीती, त्याचे ठराविक लोक इथं येत, बाकीचे खिशात ठेवत आहे. लय भारी आहे. गिरगावकर कुठं ठेवलाय काय माहित. चांगलं आहे, लय गोड आवाज, गोड आवाज. त्या दिवशी तुमच्या गावात फार काय सुंदर आवाज, आजही छान आवाज दिला. इतक्या लांबून तुम्ही आलात. मी वारकरी या नात्यानं तुमच्या चरणी नाक घाशीपर्यंत प्रणाम करतोय. कारण सांगू का, वक्ता किती जरी शहाणा असेल तर श्रोत्यामुळेच बरा दिसत असतो. हो, एक जण म्हणला मला सगळे गाथे पाठेत पण मोह कोणी ऐकतच नाही, तो येड्या बाबळीला सांग. प्रभू तुम्ही महेशाच्या मूर्ती, मोठी माणसं तुम्ही एवढ्या श्रद्धेनं आलात, सर्वांना प्रणाम करतोय. माझ्या गणपती बाप्पाच्या चरणी सेवा समर्पित करतो. ज्ञानेश्वर हो, आमचे पुन्हा आपले ते खूप साष्टे महाराज, हो आमचे आदरणीय साष्टे बाबा, त्यांना सुद्धा प्रणाम. 2च मिनिटं, फक्त 2 मिनिटं, जास्त वेळ घेतला माफी असावी. कशामुळे वेळ घेतला माहिती आहे का? गेल्या वर्षी अपघात झाल्यामुळे येऊ शकलो नव्हतो, म्हणून अर्धा घंटा पुढं सरकलो. अपघात झालता वाचिलं गणपती बाप्पानी, म्हणून अर्धा घंटा पुढं सरकलो. हो, सूचना सांगा ना.
Marathi hotspot. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.